आघार येथील सिद्धेश्वर मंदिरात योगीनाथ महाकाल बाबांची एक महिना तपश्चर्या यशस्वीपणे पूर्ण. आघार मालेगाव प्रतिनिधी वाल्मिक कदम. गिरणा नदीपात्रात वसलेल्या जागृत देवस्थान सिद्धेश्वर मंदिर आघार येथे गेल्या एक महिन्यापासून सुरू असलेली योगीनाथ महाकाल बाबा आघार बुद्रुक यांची कठोर तपश्चर्या आज दिनांक 27 डिसेंबर 2025 रोजी भक्तिमय वातावरणात परिपूर्ण झाली. सर्वत्र सुखशांती नांदावी, समाजात सद्भावना वृद्धिंगत व्हावी या पवित्र उद्देशाने महाकाल बाबांनी जलत्याग व अन्नत्याग करत अखंड साधना केली. तपश्चर्येच्या कालावधीत त्यांनी नियमित पूजन, आरती, ध्यानधारणा करून भगवंत प्राप्तीसाठी विविध साधना केल्या. या साधनेदरम्यान त्यांना अनेक आध्यात्मिक साक्षात्कार झाल्याचेही सांगण्यात आले. तपश्चर्येच्या समारोप प्रसंगी सिद्धेश्वरांना नैवेद्य अर्पण करण्यात आला. तसेच नंदेश्वराला आपल्या हाताने पाणी पाजून महाप्रसादास सुरुवात करण्यात आली. या पावन प्रसंगी पंचक्रोशीसह तालुक्यातील विविध भागातून हजारो साधक, शिष्य व ग्रामस्थांनी उपस्थिती लावली. संपूर्ण कार्यक्रम अतिशय मंगलमय, भक्तिभावपूर्ण व उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. कार्यक्रमासाठी महाकाल बाबांचे शिष्यगण तसेच आघार बुद्रुक, आघार खुर्द, ढवळेश्वर, चिंचावड पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ नेते काशीनाथ बापू पवार, श्री संजूबाबा हिरे, भावडू तात्या हिरे, विठ्ठल अण्णा हिरे, श्यामभाऊ सोनार, बापू कृष्णा पवार, रमेश दादाजी हिरे, अनिल हिरे, रुपेश हिरे, बाळासाहेब निकम, दौलत अण्णा मोरे, नंदकुमार सूर्यवंशी, त्र्यंबक अण्णा चिंचावड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच प्रमुख उपस्थिती जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष, सैनिक मित्र महाराष्ट्र राज्य, जागतिक न्यूज नेटवर्क चॅनेलचे कार्यकारी संपादक आदरणीय राजेंद्र आहेर, उत्तर महाराष्ट्र संघटक वाल्मिक कदम, ऊसतोड कामगार उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अशोक बागुल, वाल्मिकी समाज उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शक्ती सौदे यांची निवड महाकाल बाबा आघार यांच्या हस्ते जाहीर करण्यात आली. महाकाल बाबा यांची भेट व त्यांचा सत्कार व बाबा यांनीही मान्यवर उपस्थित मंडळी यांचाही सत्कार केला व महाप्रसादाचे आयोजन केलं. तपश्चर्या यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं महाकाल बाबांचा सत्कार करण्यात आला. यानंतर गावातून माधुगिरीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. महाकाल बाबा यांच्या हातून असेच आध्यात्मिक व सामाजिक कार्य घडत राहो, पीडितांना त्यांचा आशीर्वाद लाभो व त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो, अशा शुभेच्छा व प्रार्थना उपस्थित भाविकांनी व्यक्त केल्या.
आज आपल्या या ठिकाणी महाकाल आगार नंदेश्वर महादेव मंदिरामध्ये 27/11/2025 पासून तर आजपर्यंत महाकाल बाबा या ठिकाणी अन्नत्याग करून बसलेले, तर आपण या संदर्भात काय सांगाल, की काय नेमकं काय बुवा?
आज आपण या तीर्थस्थळीवर म्हणजे मालेगाव तालुक्यातील आघार बुद्रुक या गावामध्ये गिरणामाईच्या या मध्यवर्ती भागामध्ये असणारं हे सिद्धेश्वराचं महादेव मंदिर आहे. या मंदिराची <clears throat> ख्याती मागील बाईटमध्ये सुद्धा मी उल्लेख केला होता की अगस्ती पुराणामध्ये याचा उल्लेख आलेला आहे. ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासामध्ये निघाले त्यावेळेच्या या दंडकारण्यामध्ये त्यांनी या ठिकाणी वास्तव्य केलेलं आहे आणि त्या वास्तव्याने पुनीत झालेली, पदस्पर्शाने पुनीत झालेली भूमी आहे. गेल्या अनेक काळामध्ये दंडकारण्य असताना अनेक या ठिकाणी तपश्चर्या केलेली आहे, म्हणून ही तपस्थळी म्हणून ओळखली जाते. आणि या पंचक्रोशीमध्ये साधारणतः या संपूर्ण परिवारामध्ये हे दैवत आम्हाला अतिशय आनंद देणारं आहे आणि सगळ्यांना नवसाला पावणारं हे दैवत या ठिकाणी आहे. आणि म्हणून अनेक लोकांनी या ठिकाणी तपश्चर्या केली. त्यापैकी आमच्याच आघार गावाचे भूमिपुत्र असणारे महाकाल योगीनाथ बाबा यांनी सुद्धा या पृथ्वी तलावर सुख शांती नांदावी यासाठी या ठिकाणी आपली तपश्चर्या सुरू केली. सुरुवातीच्या काळामध्ये अतिशय खडतर काळ गेला. एक महिन्यापासून त्यांनी अन्नत्याग आणि जलत्याग असं या ठिकाणी तपश्चर्या सुरुवात केली. सिद्धेश्वराचं दर्शन घेतलं आणि तपश्चर्या सुरू केली. पूर्ण काळामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचं अन्न भक्षण केलं नाही. फक्त एक आरतीच्या वेळी फक्त प्रसाद म्हणून दुधाचं त्या ठिकाणी सेवन केलं. परंतु सिद्धेश्वराची कृपा पूर्ण त्यांचे 31-30 दिवस पूर्ण झालेत आणि आज त्यांची तपपूर्ती होत आहे. आम्हाला अतिशय आनंद या ठिकाणी होत आहे की कुठल्याही निर्विघ्नपणे की त्यांनी सेवा या ठिकाणी दिलेली आहे. यातून भगवान सिद्धेश्वर प्रसन्न होऊन निश्चितपणे त्यांची कार्याची उंची तर या ठिकाणी वाढणारच आहे, पण आमच्या या सिद्धेश्वर पूर्ण भक्त परिवाराचं सुद्धा नाव या ठिकाणी मोठं होणार आहे. आणि भगवान सिद्धेश्वर नवसाला पावणारा देव असल्याने निश्चितपणे या ठिकाणी आम्हाला भगवान सिद्धेश्वर आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. बाबांचं या कार्यकाळामध्ये अनेक त्यांना काही साक्षात्कार झालेत असं त्यांच्याशी चर्चा करताना आम्हाला या ठिकाणी जाणवलेलं आहे. ज्यावेळी एक वेळी रात्री ते बसले होते, त्यांच्याशी आम्ही सर्वजण चर्चा करत असताना त्यांना कुणीतरी एक विभूती आली आणि विभूती आल्यानंतर साक्षात भगवंताचं स्वरूप त्यांना या ठिकाणी दाखवलं आणि त्या ठिकाणी त्यांना आशीर्वाद दिला की तू ज्या कार्यावर निघालेला आहेस ते तुझं कार्य सफल होईल असा आशीर्वाद दिला. त्यानंतर जलदान करत असताना भगवान नंदीश्वराने सुद्धा ते प्राशन केलं तीर्थ, अशा प्रकारची या ठिकाणी सेवा संपन्न झालेली आहे. मी भगवंताला सिद्धेश्वराला प्रार्थना करेल की त्यांनी हा जो मार्ग निवडलेला आहे तो जगत कल्याणाचा मार्ग घेतलेला आहे. या कार्यावर त्यांना निश्चितपणे अजून त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि पुनश्च एकदा त्यांच्या या कार्याला आम्ही सर्व आघार, आघार बुद्रुक असेल, ढवळेश्वर असेल, लहान आघार असेल, चिंचावड असेल, या सर्व परिवाराकडून आणि सर्व परिसराकडून आम्ही त्यांच्या या कार्याला शुभेच्छा देतो. या ठिकाणी राजकीय, सामाजिक, धार्मिक, कृषी, वाणिज्य आणि सर्वच क्षेत्रातील महाराज मंडळी, त्यांचे शिष्यगण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. आज मोठ्या प्रमाणात हजारो लोक या ठिकाणी भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे आणि त्यांचं सुद्धा भंडाऱ्याचं सेवन आम्ही सर्वजण या ठिकाणी करतोय. पुन्हा एकदा मी सिद्धेश्वराला प्रार्थना करतो आणि बाबाजींना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
सिद्धेश्वर भगवान की जय.